नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची, दिलासादायक व आनंदाची बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची खुशखबर. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सरकारी व निमसरकारी तसेच संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी, निमसरकारी आणि संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. उच्च न्यायालयाने कोणत्या संदर्भात मोठा निर्णय दिला आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक भरतीची प्रक्रिया अनेक वर्षे वेगवेगळ्या पद्धतीने राबवली गेली. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळात अनेक शिक्षकांची निवड झाली होती. काहीची प्रक्रिया अपूर्ण राहिल्या होत्या तर काहीचे प्रकरणे न्यायालयात अडकले होते. त्यानंतर सरकारने पारदर्शकता यावी आणि सर्व काही एका छत्राखाली आणावे म्हणून पवित्र पोर्टल सुरू केले आणि पवित्र पोर्टल सुरू झाल्यानंतर सरकारच्या प्रयत्नाला सरकारचा प्रयत्न होता की जुन्या भरतीला त्यात समाविष्ट करून नव्या नियम लागू करावे. पण या निर्णयाला शिक्षक संघटनेने तीव्र विरोध केला, कारण त्या काळात भरती प्रक्रिया वेगळ्या नियमानुसार पार पडली होती. नव्या पोर्टलचे नियम मागील तारखेपासून लावणे हे न्याय्य नाही असे शिक्षकांनी ठामपणे मांडले. त्यानंतर सरकारच्या वकिलाने न्यायालयात मांडणी करताना सांगितले की शिक्षक भरती प्रक्रिया पारदर्शक असावी, यासाठी पवित्र पोर्टलची अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यामुळे जुनी भरती प्रक्रियेलाही या चौकटीत आणावे. पण दुसरीकडे उमेदवाराच्या वकिलाने आणि शिक्षक संघटनेने हे सांगितले की भरती ज्या काळात ज्या नियमानुसार झाली त्या नियमानुसार ती वैध ठरते. पवित्र पोर्टल पुढे आलेली संकल्पना नंतर आली, त्यामुळे जुन्या भरतीला नव्या भरतीचे बंधन घालणे अन्यायकारक ठरेल.
कोर्टामध्ये दोन्ही वकिलांचे ऐकल्यानंतर, दोन्ही बाजू ऐकल्यानंतर उच्च न्यायालयाने आपला निकाल दिला. न्यायालयाने स्पष्ट सांगितले की जुन्या शिक्षक भरती प्रक्रियेत पवित्र पोर्टल नियम लागू होणार नाहीत. जुन्या भरतीला त्या काळातील नियम लागू होत लागू होतील आणि ती प्रक्रिया वैध ठरेल. म्हणजे जुनी भरती प्रक्रिया ही जुन्या काळात झाली आणि जुन्या काळात झाल्यामुळे जुन्या काळातील नियम हे वैध होतील. पवित्र पोर्टल त्यानंतर नियम पुढे आला आणि तो मागील तारखेला लागू करता येणार नाही. हा निर्णय शिक्षकांसाठी दिलासा देणारा ठरला आणि त्यामुळे या निर्णयामुळे हजारो शिक्षकांना न्याय मिळाला आहे. अनेक वर्षांनी शिक्षकांची नियुक्ती प्रलंबित होती, अनेक वर्षांसाठी अनेक वर्षानुवर्षे प्रतीक्षा करत होत करावी लागत होती. आता या निर्णयामुळे त्यांचा मार्ग मोकळा होईल. शिक्षण विभागाला आता स्पष्ट दिशा मिळाली आहे की जुन्या भरतीत जुने नियम, नव्या भरतीस नवे नियम अशा प्रकारची विभागणी करता येईल. त्यामुळे आधीच भरती च्या अखेरच्या टप्प्यात पोहोचून शिक्षकांना न्याय मिळेल. या निर्णयानंतर शिक्षक संघटनांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अनेक शिक्षकांनी हा निर्णय ऐतिहासिक असल्याचे म्हटले आहे. आम्ही अनेक वर्ष न्यायालयाच्या दारात भटकत होतो, आमच्यावर अन्याय झाला होता, पण अखेर न्याय मिळाला, आमच्या नियुक्त्यांना मार्ग मोकळा झाला असे अनेक शिक्षकांनी म्हटले. काही शिक्षकांनी तर हा निर्णयाच्या चळवळीचा एक महत्त्वाचा टप्पा मानला असे सांगितले. सरकारने या निर्णयाची मुख्य भूमिका स्पष्ट केली. शिक्षण विभागाला न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणार असल्याचे सांगण्यात आले. म्हणजेच शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात येईल असे सांगण्यात आले. लवकरच या संदर्भात सविस्तर मार्गदर्शक सूचना सरकारमार्फत आदेश काढून जारी करण्यात येईल आणि शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. त्यामुळे जुन्या भरतीत उमेदवारांची नियुक्ती मिळवण्याचा मार्ग आता खुलेपणाने समोर आला आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे शिक्षकांच्या दीर्घकाळाच्या मागणीला न्याय मिळाला आहे. पवित्र पोर्टल ही संकल्पना महत्त्वाची आहे, पण तिचा उपयोग नव्या भरतीसाठी करावा असा उच्च न्यायालयाने दिलेला आदेश शिक्षकांना दिलासा देणारा ठरला. त्यामुळे हजारो शिक्षकांचे आता स्वप्न साकार झाले आणि प्रत्यक्षात उतरले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.